नमस्कार माझ्या मित्रांनो, ही बातमी वाचून माझ्या पायाखालची जमीन हलायला लागली. अहो, आपल्याकडे लोकशाही आणून मग आपण हे असे मार्ग अवलंबून अवलंबून आपले प्रतिनिधी कायदेमंडळात पाठवणार का, लोकसभामध्ये पाठवणार का? पहा, किती वाईट वाटते, किती वाईट वाटते. आणि सन्माननीय विश्वरत्न बाबासाहेबांचा आत्मा काय म्हणत असेल, काय म्हणत असेल, काय म्हणत असेल? पहा पहा पहा. निवडणुकीत ड्रग्ज, पैशांचा महापूर, याला लागणारा पैसा येतो कुठून? हा नक्कीच नंबर दोनचा पैसा असणार. आणि नंबर दोनचा पैसा जनरेट कुठं होतो? माझ्या मते तो अवैध कामं आणि सबस्टँडर्ड कामात होतो. म्हणजे आपण बघ, आणि असं असेल तर आमची जनता सुखी कशी होणार, जनता कशी सुखी होणार? पहा पहा काय म्हणतात ते, काय रिपोर्ट काय आहे? नवी दिल्ली, लोकसभा निवडणुकीत पैशाचा दुरुपयोग रोखण्यासाठी केलेल्या कारवाईच्या आतापर्यंत चार हजार सहाशे पन्नास कोटी रुपयापेक्षा जास्त रकमेचा मुद्देमाल जप्त. पहा मंडळी, पहा मंडळी, जर असे वाटप करून मतं गोळा केले असतील तर जो माणूस मतासाठी एवढा पैसा खर्च करतो तो वसूल करण्यासाठी काही करणार होत, ते काय सांगायची आवश्यकता आहे. आणि मग लूट कोणाची होईल? जनतेची. वेळी बाबांनो जागे व्हा, जागे व्हा. वैर्याची रात्र आहे, वैर्याची रात्र आहे. नाही तर बाबा बाबासाहेबांचे सर्व तप वाया जाईल, वाया जाईल, वाया. नका नका त्यांची मेहनत वाया जाऊ. माझे Ramdas Khandagde.